तर नमस्कार मित्रो, माझं नाव आकाश गुरव, स्वागत करतो आहे परत एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. सो अक्कलकोटमधून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत अक्कलकोटमध्ये. तुम्ही मागची व्हिडिओ बघितला असाल. सो मंदिराचे आज आपल्याला दर्शन घ्यायचं आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं. सो फ्रेश बीच झालेलो आणि दर्शन घ्यायला निघालेलो आहे. बघा भक्तजन बघ किती येत आहेत, गाड्यांच्या गाड्या येत आहेत, लाईन पण लागले दर्शन घ्यायला. तर आत्ता वाजले आहेत दुपारचे 12:30. फ्रेश झालेलो आणि जातोय आता. सो आता पहिले जो आपला मठ, महाराजांचा मठ आहे, तिथे पहिले दर्शन घेऊ आणि नंतर सर्व देवस्थानचं दर्शन घेऊ. चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला पण सुरुवात करूया. हे बघा, गाड्या यायला सुरुवात झाली. पार्किंगसाठी इकडे आहे बघा एरिया. हो का, आपण इथे राहिलो होतो, इथे आपले थांबलोय विश्रांतीसाठी. यात्री निवास म्हणून आहे, इथे आपण विश्रांतीसाठी थांबलो होतो. यात्री निवास. तर चार्ज येतं 100 रुपये पर पर्सन, 100 रुपये एकाच आहे. साधू साधू तयार झालाय. कुठे घ्यायचं आहे पहिलं रे? पहिलं दर्शन कुठे घ्यायचं आहे? पहिलं
पहिला आता हे कुठे जायचं पहिलं मठात?
पहिलं स्वामींच्या मठामध्ये जाऊन येऊ. 1 वाजता महाप्रसाद असतो ना, 1 वाजता. काही लोक निघाली दर्शन घेऊन आणि काही लोक येत आहेत.
तुम्हाला डायरेक्ट दर्शन.
हे बघा, इथं अक्कलकोट नरेश श्रीमंत विजय सिंग महाराज भोसले यांचा स्मारक आहे, रथामध्ये आहे. इथून जायचं आहे आपल्याला आतमध्ये. ए पाया पडालास ना गॉगल लांब?
हो, चालेल ना?
हो हो.
हो. स्वरा छान दिसतोय ना? स्वरा छान दिसतोय ना?
भट आहे तो आजचा पुजारी आहे,
माधव भट.
माधव भट.
एक नाही, खूप काढतो माझा फोन येतो.
सो इकडे बघा स्वामी समर्थांचा केवढा मोठा पुतळा आहे, सोबत घोडा, हरिण आणि आतमध्ये बघा तिथं वारुळात स्वामी समर्थांचं हे दाखलं छायाचित्र झाडाखाली.
हो साईडला हो.
इकडे पण आहे गाय आहे.
ये इकडे. ए रावी ये. ये लवकर. ए विहान थांब रे.
चला मंडळी दर्शन घेऊन येऊ. बाहेर जाण्याचा रस्ता. 1 वाजलाय दुपारचा, अजून दर्शन घ्यायचं आहे आणि आपल्याला खरेदी पण करायची आहे.
आपल्या पेढे सगळं घ्यायचं
मुंबईला जायचे तिची खरेदी पण करायची आहे.
तरी आरामात करूया दुपारी.
इकडे आहे, खरेदी करायची असेल ना तर इकडे आहे समोर. गाड्या जास्त आहेत. हे बाहेर आलेले बाजारपेठेत
एवढे लोक चपला घालून चालले.
गर्दी आहे, मंदिरात जायला गर्दी आहे बघा इथे. लवकर आपल्याला दर्शन भेटलं पाहिजे, गर्दी लय आहे. चला माऊली, ओटी ओटी.
पुढे डबल रेट आहे, चप्पल काढून तो लागला. 50 मध्ये सर्व दोरे हार नाळ सर्व
तर तुम्ही कधी मार्लेश्वरला गेला असेल ना, मार्लेश्वरला पण सेम आहे, संगमेश्वर मार्लेश्वरला जेवढं मार्लेश्वरला बघा तसंच आहे, पूर्ण बाजारपेठ तशीच आहे. जेव्हा आपण मार्लेश्वरला गेला गणपतीपुळे आणि मार्लेश्वर त्याच्या सकट काय टिळा लावला. स्वामी समर्थांचे बघा चित्र वगैरे लावले.
याला पण घ्या, याला पण घ्या.
कोण आहे?
आकाश.
कशी आहेत मूर्त्या? हा हा बघ, छोटेवाल्या
कसे आहेत रे?
250 छोटी, ही छोटी.
कुठली? आणि त्या पितळेमध्ये?
आणि पितलीमध्ये ह्यामध्ये कशी आहेत? ह्यामध्ये
180, 250, 550.
मूर्त्या आहेत स्वामी समर्थांच्या. आणि जर दरवाजावरती पाटी बिटी लावायची असेल ना तर हे आहे.
चल ते येताना बघतो. बहिणीला घ्यायचे रे.
आता घेऊन फायदा नाही, येताना घेऊ.
मठामध्ये जायला रांग बाग इथे मागपासून आहे, पाठपासून बघा इकडपर्यंत रांग लावायला लागेल पहिले.
100ला आणि हा 50. कोणावाला 200, उड्यावाला 100.
हे किती
100.
ओटी घ्यायचे?
ते गेला, पुढे गेला, पुढे गेला,
100 आणि 200. ओटी घेतलेली आहे महाराजांना.
पुढे गेला तो, पुढे गेला तो.
बस झाली.
श्रेया जवळ
वटवृक्ष श्री स्वामी समर्थ, जिथे ना वडाखाली स्वामी बसायचे ते बघा, हे झाड आहे वडाचं मोठं, आणि तिथून मंदिर बांधले छोटे त्याच्या भोवती.
श्रेया जवळ.
त्याचं मंदिराचं आपण दर्शन घ्यायचं आता पहिला.
हे वटवृक्ष मंदिर जिथे स्वामी राहिले
वटवृक्ष मंदिर. राहिले की बसायचे वट
राहिले.
राहिले, जिथे राहिले ना स्वामी त्यांचं छोटंसं घर आहे तिथे पुढे. जर व्हिडिओ करायला अलाउड असली तर करू आपण, नाही करणार नाही तर.
हे सेल्फी मी नाही दिसलो.
हे एवढं मोठं वडाचं झाड आहे ना तिथे आतमध्ये
2 मिनिटं फोटो फोटो
रान लावायला लागते. रान बघ कुठपर्यंत आहे.
लांब फोटो काढूया, पाया पडून आलो.
ऊन बघा इकडे कसं लागलं, मुंबईला ऊनच नाही. उन्हाचा
पाऊसच नाही इकडे पडलाय तो काय बोलणार.
इकडे पावसात नाही लागत बोलतात. मी मगाशी विचारलं ना लोकांना, पाऊस नाही पडत बोलतात. गर्दी वाढते. तर मंडळी गाभाऱ्यात आलेले आहेत, समोर बघताय जवळ गेल्याशिवाय दिसणार नाही. इथूनच बघा भक्तांची गर्दी बघ, इथे लाईन खूप होती. आता पण लाईनची होतो आम्ही, त्याच्यानंतर आले. पाठी. सो गाभाऱ्याजवळ पोचायला थोडाच वेळ राहिलाय. मागे होतो आपण, हे बघा इकडे पाठी, आता जवळ आलो. तर मंदिर इथे बघा, इथे गाभारा आहे स्वामींचा. आणि इथे बघा दर्शन घ्यायचं असेल ना तर स्क्रीनवर दाखवलेलं आहे, स्क्रीनवर दाखवलेलं आहे दर्शन. आतमध्ये आहेत आपण गाभाऱ्यामध्ये. वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचं आहे. हा बघा, हा वटवृक्ष आहे. जाऊन बाहेरने मागाशी बघितले ना तो
मग तोड दे की बांध.
एक नंबर वाटला मित्रांनो. आतमध्ये आल्या आल्या जो आपल्याला तेवढा थकवा असतो ना हल्ल्याचा, सर्व गायब झाला. जेवढा ट्रेन मधून सकाळी येण्याचा झाला तो. मंडळी दर्शन खूप छान झालं, गर्दी होती, थोडा वेळ लागला पण दर्शन आपल्याला चांगल्या प्रकारे मिळून गेलंय. सो आपले बघा इकडे आले सर्व, सर्वांना दर्शन झालंय. अजून आपण मठाजवळच आहे. मंडळी वाड्याच्या खाली असे धागे का बांधायचे असतात माहिती आहे का, जे आपल्या मनातली इच्छा असताना ते स्वामी पुरे करतात, तेव्हा ते या धाग्यांना गाठ मारायची असते. लोक बघा सर्व तेच करतायत.
मिश्रा. पालखी आले स्वामींची. तर मंडळी तुम्ही बघताय, तुम्ही ज्या स्वामींचं मुख दर्शन बघताय, हे ना रुद्राक्षापासून बनवलेलं आहे. छोटे छोटे एवढे एवढे जे रुद्राक्ष आहेत ना, त्याच्यापासून हे संपूर्ण स्वामींचा मुखवटा बनवलेला आहे, तयार केलेला आहे. पण वाटतं तो ओरिजिनल असं वाटतं फोटोच आहे, पण तो बघायला गेलात ना रुद्राक्ष आहेत ते सर्व मणी, रुद्राक्षाच्या मणी आहेत. त्या रूममध्ये थोडा विश्रांती करू, फ्रेश हो आणि मग जाऊ मठामध्ये. आणि दुपारचं काय जेवण असेल स्वामी भक्तांचं ते करून संध्याकाळी परत घरी जायचं मुंबईला. तर आजची व्हिडिओ इथंच थांबवूया. कशी वाटली नक्की कळवा, सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा आंब्याचा बटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटता, तोपर्यंत बाय बाय.